नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकता आज आपण आलो जिजामाता डेअरी फार्मवरती आणि शकील भाई आपल्या बरोबर आहेत. खरेदी विक्री झाली शेतकरी मित्र आले आता तुम्ही म्हैस बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून आधी म्हैस बघा अं, नमस्कार शकील भाई अं, तर कसं आहे बाजार आता सध्या?
नमस्कार आजचा बाजार थोडा शांत आहे हे कुरेशी समाजाने कुरेशी समाजाचा बाजार अं, व्यवसाय बंद असल्यामुळं थोडा ताज्या म्हशी आणि भाकडा म्हशीवर एक दहा पाच हजार रुपयाचा परिणाम हा सध्या झालेला आहे.
शांत आहे. हां हां
बघूया पुढे.
तर आज आपल्याकडे कुठून शेतकरी आले?
आज आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील निलंग निलंग निलंगा येथील शेतकरी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये आले होते आणि त्यांनी एक ताजी वेलेली म- ताजी म्हैस आणि एक सात महिने गाभण म्हैस आणि दोन लागडूच्या मापाच्या पाळल्या अशा चार जनावरांची खरेदी केलेली आहे.
हां. हां. तर अं, आज अं, हे बाजार ते एकदम थंड झाला आहे म्हणजे मी
हा थोडा थंड झाला दहा हजार पाच हजार रुपयाचा फरक शंभर टक्के झाला
दहा पाच दहा हजाराचा फरक झाला आहे. तर शेतकरी मित्र आले. नमस्कार नमस्कार दादा.
तुमचं नाव काय ॲड्रेस सांगा भाऊ
नमस्कार ना मी वळसांगवी निलंगा तालुका लातूर जिल्ह्याहून आलो
कुठून आलेत? तर काय खरेदी केलं आपण आता?
आहे मी दोन म्हशी आणि दोन वगारी खरेदी केले.
आता शकील भाई एकाच शेतकऱ्यांनी खरेदी केलं का दोन शेतकरी आले हा हा.
नाही हे ग्रुपने आले होते अं, दोन जणांनी मिळून खरेदी केली आहे. सचिन सचिन भाऊ या पुढे.
हा हा
सचिन भाऊनी ही ताजी म्हैस खरेदी केली आहे.
हा हा.
अं, सत्त्याण्णव हजार रुपयाला भाऊला ही म्हैस दिलेली आहे.
हे
दहा लिटरची बोली, अंगाची साडाची आणि म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही. सत्त्याण्णव हजार रुपयाला फक्त ही प्युअर हरियाणा सचिन म्हैस दिली. शेतकरी बांधवाला म्हैस दाखवा आणि दुधाची क्षमता दहा लिटर आहे.
मित्रांनो तुम्ही म्हैस बघा. शिंगडी पगडी बघा. अजून आता टाइम आहे तिला. किती दिवस टाइम भाई येईल अजून?
त्याला अजून आठ ते दहा दिवस टाइम आहे.
प्युअर आहे एकदम मोरामध्ये
एकदम प्युअर आहे आणि एक सात महिन्याची ती पण प्युअर आहे, ती पण दाखवा शकतो.
मित्रांनो बघू शकता अशा म्हशी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर जिजामाता डेअरी फार्मला व्हिजिट करा, तुम्हाला अशा म्हशी भेटून जाते. आता बघू शकता मित्रांनो या संपूर्ण प्युअर मधील मोरा म्हशी आहेत आणि एक नंबर क्वालिटीत म्हशी आपल्या तिथून शेतकऱ्यांनी खरेदी केल्या आहेत. तर अं, ही बाई किती महिन्यात गाभण आहे?
ही सात महिन्याची गाभण आहे.
एक ताजी दोन भाकडा आणि दोन वगैरे त्यांनी आपल्या इथून खरेदी केले आहेत. तर ही तुम्ही खरेदी केली का दादा?
ना ते ना
हो.
तर अं, काय रेटला घेतली बाई?
ही पंच्याहत्तर हजार रुपयाला दिली सात महिने गाभण बरोबर ना भाऊ?
हो.
चेक बिक करून घेतले का सगळं?
हो
हो चेक
मित्रांनो बघू शकता असा विश्वसनीय व्यवहार आपला जिजामाता डेअरी फार्मवरती केला जातोय. म्हैस एकदम मोठ्या मापाची आहे. आता सध्याच्या रेटमध्ये जर ताजीला जरी असती विकायला तर काय रेटने विकली असती बरं आपलं
ही म्हैस पंच्याऐंशी हजार रुपये विक्रीची होती पण आजचा बाजार थोडा शांत निघल्यामुळं ही म्हैस पंच्याहत्तर हजार रुपयाला भाऊला भेटलेली हो आणि ती पण जी म्हैस आहे ती पण म्हैस दहा हजार रुपये भाऊला स्वस्त भेटलेली आहे.
हा. हा दहा हजार रुपये रिवर्स आहे हा हा. आता याच्या दोन वगैरे आहेत बाई अं, ह्या आपल्या डेअरी फार्म मार्फत खरेदी खरेदी केली
हा हो हो आपल्या मार्फत खरेदी झाली.
तर यांचं काय रेटने घेतलेलं आता?
काय?
या याच्या वगैरे आहेत.
या वगैरे एकसष्ट हजार रुपयाला दोन घेतलेले आहेत.
एकसष्ट हजार रुपये दोन हजार लागवडीच्या मापाच्या वगैरे त्यांनी इथून ख- खरेदी केलेल्या आहेत, बघू शकताय.
हो सचिन भाऊ पलीकडून घ्या.
तर दादा आपण झालेल्या व्यवहारात समाधानी एकदम व्यवस्थित
समाधानी. व्यवस्थित.
महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला काय सांगता शकेल भाऊ व्यवहाराविषयी, घोडेगाव बाजारविषयी?
शकील भाई शकील भाईचा व्यवहार एकदम चांगला आहे. आम्हाला एकदम चांगल्या म्हशी घेऊन दिल्या.
ओके, सोडा सोड.
तुमचं समाधान झालं ना?
हो, समाधान.
बघू शकता मित्रांनो अशा
या इथे थंबनेलला फोटो घ्या.
तर भाई कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
आपल्याकडे कंटिन्यू माल अवेलेबल
कंटिन्यू मला अवेलेबल असतो आणि आपलं लोकेशन आहे श- श्री क्षेत्र शनी शिंगणापूर जवळ घोडेगाव तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर. आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अशी अफवा उठवली गेलेली आहे का बाजार बंद आहे बाजार बंद आहे. तर आपल्या घोडेगाव बाजार हा कशामुळे बंद राहणार नाही आणि हा शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याच्या मालाची पूर्ण घरी जाईपर्यंत जबाबदारी आपली जमादारी फार्मची असते. आपल्या मार्केटच्या पावत्या असतात आपल्याकडे डॉक्टरचं सर्टिफिकेट असतं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी बिनधास्त येऊन खरेदी करावा शेतकऱ्याला योग्य दरात माल खरेदी करून दिला जाईल.
तर मित्रांनो आपल्या श- जिजामाता डेअरी फार्मचा व्हिडिओ आलेला आहे गोठ्यावरचा जर तुम्हाला तो बघायचा असेल तर इथं वरती लिंक दिली आहे, ते जाऊन बघा. आपल्या गोठ्यावर पण माल विक्रीसाठी अवेलेबल आहे.